गणेश उत्सवासाठी कोकणात मोठ्या संख्येने गणेश भक्त हे mumbai गोवा महामार्गावरून प्रवास करत आपापल्या गावात जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे mangaon ढालगर फाट्या येथे गणेश भक्तांसाठी चहा, नाश्ता, पाणी यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. वाहतूक सुरळीत करण्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस देखील रस्त्यावर पाहायला मिळत आहेत. काही दिवसातच गणेशोत्सवाला सुरुवात होईल आणि या निमित्ताने कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांची संख्या मोठी पाहायला मिळते आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आदरणीय खासदार तटकरे साहेबांच्या संकल्पनेतून, आदरणीय नामदार आदितीताई तटकरे यांच्या संकल्पनेतून आणि भाई अनिकेत भाईंच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आज जे काय आपला गणेश भक्त जे आज मुंबईतून आपल्या गावाकडे येत आहेत सणासाठी, यांच्या सेवेकरता आज पाणी आणि चहा नाश्त्याची व्यवस्था ढालगर फाटा इथे आम्ही सगळेजण करत आहोत. ह्या कार्यक्रमाला सर्व धर्म समभाव संकल्पनेतून, शाहू आंबेडकर विचारधारेतून आम्ही आज सगळेजण एकत्रित जमून ह्या लोकांना चहा नाश्त्याची व्यवस्था करतो आणि अशी सेवा देत आहोत.